सुप्रभात मंडळी. रंगपंचमीच्याबद्दल एक आणखीन छान पोस्ट माझ्याकडे आली आहे, तर ती वाचून दाखवते. ज्ञानपीठ हे जे एक चॅनल आहे, व्हॉट्सॲप ग्रुप आहे तो, तर त्याच्यावरनं मला ही पोस्ट मिळाली आहे. तर सुरू करते. आज सकाळीच दारावर टकटक झाली. बघतो तर काय, देव आपले थाळीभर रंग घेऊन उभा. अजिंक्य देव, रमेश देव नव्हे, साक्षात देव देवळातला. तो म्हणाला, चल बाहेर ये, रंग लावायला आलोय. आणि हो, तो रंगपंचमीसाठी खास ठेवलेला जुना टी शर्ट नको घालू हं, साक्षात देव आलाय, चांगल्या कपड्यात ये. मग मी छान झब्बा घातला आणि आलो. तो ओरडला, हॅप्पी रंगपंचमी. एक एक रंग माझ्या तोंडाला फासत तो त्या रंगाचं महत्त्व सांगत होता. पहिलाच रंग त्याने फासला निळा. तो म्हणाला, हा रंग आकाशाचा, आकाशासारखं सर्वांवर मायेचं पांघरूण घाल, पण त्याच वेळी त्याच्यासारखा तटस्थ राहा. कधीतरी धुकं बनून त्याच्यात आलास तरी धुक्यासारखा पटकन विरून जा. हा दुसरा रंग निसर्गाचा. वेडा निसर्ग नुसता देतच सुटलाय, घेण्याचं नावच नाही. माणसानं त्याच्या लाकडाची कुऱ्हाड करून त्याच्यावरच चालवली, तरीही देतोच आहे आपला. माणूस हातानं फुलं चुरगळतोय तरीही ती सुगंध देतायत. माणूस आग लावून मधाचं पोळं काढतोय तरी मध माशा त्या गोळा करतातच आहेत. तशाच देत राहा, देत राहा, देत राहा. त्यांनी तिसरा रंग लिहिला. तिसरा रंग होता लाल, तेजाचा, ज्ञानाचा. ज्ञानेवम तू कैवल्यम, ज्ञान म्हणजेच मी, अथांग पसरलेला, द्याल तितका अनेक पटींनी वाढणारा. ज्ञान म्हणजे ज्योत, आयुष्य म्हणजे तेल आणि माणूस म्हणजे पणती. तेल संपेपर्यंत ज्योत पेटती राहू दे. पुढचा रंग होता केसरिया. हा त्यागाचा, गीतेच्या अठराव्या अध्यायाचा. देशासाठी, समाजासाठी, निसर्गासाठी, आई, वडील, बायको, मुलं, विद्यार्थी यांच्यासाठी त्याग करणाऱ्या सर्वांचा रंग. कुठलाही त्याग मोठा नाही आणि कुठला लहान पण नाही, सगळे एकसारखे, आपल्या श्वासासारखेच.
हा गुलाबी रंग निष्पाप मुलांच्या गालाचा, त्यांच्या हसण्याचा, सुखदुःखात हा रंग कायम चेहऱ्यावर राहू दे. ते सर्वात मोठं पेनकिलर आहे. जेव्हा दैव नशीब सोबत नसतं तेव्हा हसू असतं. ते तुमच्या बाजूनं त्यांच्याशी लढतं. आणि हा रंग चंदेरी. मी ओरडलो, अरे देवा, ए हा नाही आहे लावायचा, हा ऑइल पेंट असतो, बरेच दिवस जात नाही. मागच्या वर्षी मी खोबरेल तेल लावून लावून काढला. तो म्हणाला, अरे वेड्या, हाच तर पक्का रंग आहे आशेचा. मी म्हटलं, चंदेरी आणि आशा काय बोलतोयस? तो म्हणाला, आशेचा रंग आयुष्यात सर्वात जास्त टिकतो, किंवा तो आहे म्हणून आयुष्य आहे. आशा संपली की तुम्ही संपलात, आयुष्य संपलं. तुम्हीच म्हणता ना, every cloud has a silver lining. त्यांनी शेवटी तोच रंग माझ्या तोंडाला जास्ती फसला आणि खटाळपणे हसून, सूचक अगदी हसून ओरडत ओरडत निघूनही गेला. मंडळी, कोणी लिहिलंय हे तर काही माहिती नाही, पण संकलन आहे माधव प्राध्यापक माधव सावळे यांचं. तर ह्या ज्या शेवटचा जो त्यांनी रंग सांगितला ना आशेचा, त्याच्यावरनं मला एक खूप पूर्वी पोस्ट बघितली होती, ती आठवली. त्याच्यामध्ये अशा चार मेणबत्त्या होत्या आणि सगळ्या त्या एक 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 मेणबत्ती ती प्रेमाची आणि असं सगळी नावं दिली होती, विझल्या. शेवटची जी चौथी मेणबत्ती होती ती आशेची होती आणि ती तशीच होती. आणि त्या आशेच्या मेणबत्तीनी पहिल्या तिन्ही मेणबत्त्या पुन्हा पेटवल्या गेल्या. तर असा एक तो छानसा व्हिडिओ होता. तर खरं आहे मंडळी, जोपर्यंत आशा आहे तोपर्यंत सगळं काही आहे. शेवटपर्यंत आशा असते आणि म्हणूनच आपण जीवन जगत असतो. तर रंगपंचमीच्या तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा. पुन्हा अशाच छानशा गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.